नगर शहरातील खाद्य संस्कृतीत दिवसेंदिवस भर पडतीये. जागतिक दर्जाचं खाद्य ब्रँड नगर शहरात दाखल होत असून त्यात आता इंदोर राज्यातील प्रसिद्ध टीलॉजी फास्ट फूड कॅफेची भर पडली आहे. अख्ख्या भारतात प्रसिद्ध असलेल्या या कॅफेची सुरुवात अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरात झाली आहे. राऊत परिवारानं नगर शहरातील खवय्यांसाठी सुरू केलेल्या या कॅफेचं उद्घाटन नवनाथ शेटे, मंगल शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी कॅफेच्या संचालिका काजल राऊत, अथर्व राऊत यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. राऊत परिवारानं सुरू केलेल्या या उद्योग समूहाला युवा नेते अक्षय कर्डिले तसेच आमदार संग्राम जगताप यांनी भेट देऊन पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या.
नमस्ते नगरकर, मी काजल राऊत. मी आज तुम्हाला सगळ्यांना स्वागत करते माझ्या टीलॉजी या नवीन कॅफे शॉपच्या ओपनिंग इनॉग्रेशनसाठी. ॲक्च्युली नगरची जी माझं अ, आज दहा वर्षापासून मी C C T V networking या क्षेत्रात काम करत होते आणि तिथेही तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि ह्या सगळ्या अ, याच्यामधूनच मी एक अ, प्रेरणा घेऊन नगरची जी अ, जेवणासाठीची किंवा जे फूड टेस्ट लवर आहेत खवय्येगिऱ्यांसाठी एक नवीन ब्रँड घेऊन येत आहे, जो टीलॉजी हा इंदोरचा एक फेमस ब्रँड आहे की ज्याचे चारशे तीस फ्रेंचायजी आउटलेट आहेत पूर्ण पॅन इंडियामध्ये आणि एकशे सत्तर सिटीमध्ये त्यांच्या टोटल आउटलेट्स आहेत. आणि आज प्रथम मी नगर शहर, आपल्या अहिल्यानगर या शहरामध्ये टीलॉजी हा ब्रँड घेऊन आलेली आहे आपल्या नगरकरांसाठी. आणि तुम्ही सर्वांनी या टीलॉजी कॅफेला भेट द्यावी आणि अ, इथे जो प्र- जो पण फूड आहे, जे पण काही प्रोडक्ट आहेत, जे पण काही अ, हे अ, कुल्लड चहा याचा एक फेमस, यांचं स सगळ्यात महत्त्वाचं आहे यांचा कुल्लड चहा, कुल्लड पिझ्झा, अशा काही फूड्स फेमस आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी यावं आणि आस्वाद घ्यावा. आणि तुम्ही भरभरून, जसं मला इथून मागे दहा वर्ष झालं तर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, मला खूप सपोर्ट दिला सा साई इन्फोटेकला, त्याच पद्धतीने आज नवीन मी अ, पहिल्यांदा फूड क्षेत्रामध्ये अ, पाऊल ठेवलेलं आहे. तर अशीच तुम्ही सगळ्यांची साथ असावी. अ, नगर म अहिल्यानगरमध्ये गुलमोहर रोड कॉर्नरला चंदनवाले कॉम्प्लेक्समध्ये टीलॉजी कॅफे या नावाने हा कॉफी कॅफे सुरू करण्यात आलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की भेट द्या. धन्यवाद.
नगर शहराची एक वेगळी खाद्यसंस्कृती जोपासत असताना वेगवेगळे ब्रँड्स हे जसं नगरमध्ये येतात, तशा प्रकारे खाद्यपदार्थ देखील वेगवेगळे आउटलेट्स आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्याच अनुषंगाने आता इंदोर शहरातलं जे भारत देशातलं एक अत्यंत एक वेगळं शहर म्हणून ओळखलं जातं भारताच्या नकाशावरती, तर तिथलं एक टिओलॉजी म्हणून एक नवीन कॅफे आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आपल्या कुट्टधाम रोडवरती आजचं उद्घाटन झालेलं आहे. राऊत परिवाराच्या वतीने त्याकरता पुढाकार घेण्यात आलेला आहे. मी त्या राऊत परिवाराला मनापासून अशा या नवीन व्यावसायिक उपक्रमाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या नगर शहरामध्ये नगर शहराच्या वैभवामध्ये आज TEALOGY Cafe म्हणून नवीन भर पडत आहे. आमच्या सहकारी आदरणीय काजलजी राऊत मॅडम तसेच त्यांचे चिरंजीव अथर्वजी राऊत यांच्या माध्यमातून त्यांनी आज टिओल TEALOGY म्हणून नवीन कॅफेची स्थापना आपल्या नगर शहरामध्ये गुलमोहर रोड या ठिकाणी केलेली आहे. खरं म्हणजे हा ब्रँड प्रथमच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येतोय. हा ब्रँड ॲक्च्युअल इंदोरचा आहे आणि इंदोरमधून ती फ्रँचायझी मॅडमनी या आपल्या नगरकरांच्या सेवेसाठी उपलब्ध केली आहे. निश्चितपणे वेगळ्या प्रकारे जसे इतर कॅफे आहेत त्यापेक्षा हे कॅफे थोडं वेगळं आहे, कारण की याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे पदार्थ त्यांच्या टिओलॉजीच्या माध्यमातून आपल्या सर्व आवडी निवडी जे काही तरुण मुलं खातात, मुली खातात, जे काही आजकाल फिटनेसचा मोठा ट्रेंड चालू आहे, जे जिमचे ट्रेनर असतील किंवा जिमचे क्लायंट असतील किंवा जे आता रोडनी जाण जाता येता ज्यांना ब्रेकफास्ट करायचा असेल, नाश्ता करायचा असेल, तर त्या सगळ्यांसाठी खास TEALOGY आज तयार झालेला आहे की या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पदार्थ त्यांनी जनतेच्या सेवेसाठी आणि जनतेच्या आवडीला पाहूनच खरं म्हणजे इंदोरचा ब्रँड या ठिकाणी आणण्याचा उद्देश हाच होता की आपल्या नगरच्या वैभवामध्ये भर पडला पाहिजे, नगर आपलं थोडं ॲडव्हान्स झालं पाहिजे आणि नगरच्या लोकांना आपल्याला माहिती आहे की खा खाद्यपदार्थ वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आवडते. तर आपलं खरं म्हणजे नगर हे खाणारे लोक जे असतात, म्हणजे ज्यांना खाण्याची आवड असते, ही मोठी संख्या आपल्या नगरमध्ये असल्या कारणाने आज या टिओलॉजीचा शंभर टक्के फायदा हा नगरकरांना अवश्य होईल की आपण सर्वांनी अवश्य टिओलॉजीला भेट द्यावा आणि काजल मॅडम आणि अथर्व यांना या माध्यमातून सहकार्य करून नक्कीच अजून त्यांच्या व्यवसायाला चांगल्या प्रकारची प्रगती मिळो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.